महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सध्या पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलचा विषय मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. याचं कारण असं आहे की या हॉस्पिटलची जी चेन आहे तिचा व्यवहार म्हणजे तिची विक्री किंवा आणखी जे काय असेल ते सुमारे ५,४०० कोटींना एका परदेशी कंपनीशी झाला, ओंटॅरियो की ओंटॅरियो पेन्शन प्लॅनशी. मुद्दा हा नाही आहे की हा व्यवहार किती मोठा होता, त्याने राज्यामध्ये देशामध्ये का खळबळ माजली. मुद्दा हा आहे की या हॉस्पिटलला म्हणजे मुळात या हॉस्पिटलला नव्हे तर याच्या आधी कोकण मित्रमंडळाला पुणे महापालिकेची सुमारे 30,000 फूट जागा ही भाड्याने देण्यात आली होती, दीर्घ मुदतीच्या कराराने देण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये अटी अशा होत्या की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जे कोकण मित्र मंडळ आहे हे सदर जागेचा वापर इतर कोणत्याही कारणासाठी करणार नाही, कुणालाही भाड्याने देणार नाही, विकणार नाही किंवा अन्य प्रकारे हितसंबंध निर्माण करणार नाही. ही साधारणपणे 1993ची घटना, 99 वर्षासाठी ते दिलं गेलं. परंतु त्यानंतर महापालिकाला जे काही बेड्स ठेवायचे होते, रुग्णांना सेवा द्यायची होती, त्याचं कधीही पालन झालं नाही. त्या संदर्भात आम्ही वारंवार तक्रारी केल्या. त्यानंतर पालिकेने आपल्या जागेचा काय व्यवहार चालला आहे वगैरेकडे कधी लक्ष दिलं नाही. आता जो व्यवहार झाला आहे तो पहिला व्यवहार नाही आहे. याच्या आधी आणखी एका दुसऱ्या कंपनीला ही जागा भाड्याने किंवा आणखी कराराने देण्यात आली होती. मुळात ही जागा पालिकेची, पालिकेने कोकण मित्र मंडळाला दिली, कोकण मित्र मंडळाने सह्याद्री हॉस्पिटलला चालवायला दिलं, सह्याद्री हॉस्पिटलने आणखी एका काहीतरी ब्लॅकस्टोन असं नाव आहे त्यांना दिलं. त्यानंतर आता ह्या सगळ्यांनी मिळून ही आणखी एका त्रयस्थ आंतरराष्ट्रीय कंपनीला देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर पालिकेला जाग आली, तीही डायरेक्ट जाग आली नाही, कारण अशी डायरेक्ट जाग पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कधी येत नाही. तर या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं संगनमत असल्यामुळे कितीही चुका झाल्या तरी त्यावर पांघरून घातलं जातं. माध्यमामध्ये हा विषय गाजल्यानंतर काल पालिकेने त्यांना नोटीस पाठवली की तुम्हाला ही जागा भाड्याने देता येत नाही, त्या त्रयस्थ पक्षाचा हितसंबंध निर्माण करता येत नाही, तरी तुम्ही तसं का केलं याचा खुलासा 7 दिवसात करावा. मुळातच हा जो सगळा प्रकार आहे हा प्रकार अधिकाऱ्यांच्या आणि राजकारण्यांच्या संमतीने संगनमताने पालिकेची जागा हडपण्याचा प्रकार आहे. 1993ला ही जागा दिली गेली, त्यानंतर त्यावेळचा जो काही प्रीमियम होता तो भरला नाही, म्हणून मग त्याच्यावर वारंवार नोटीस दिली गेली तरीही भरला नाही. नंतर तत्कालीन आयुक्तांनी ही संस्था म्हणजे कोकण मित्र मंडळ पैसे भरत नसल्यामुळे त्यांचा व्यवहार रद्द करावा असा निर्णय घेतला आणि तो मूळ झालेला प्रस्ताव हा रद्द करण्यासाठी, निरस्त करण्यासाठी नगर सचिवांमार्फत स्थायी समित्यांनी पुढे पाठवला. त्याचं पुढे काय झालं माहिती नाही, परंतु त्यानंतर 1998मध्ये पुणे महापालिकेने कोकण मित्र मंडळाशी करार केला. परंतु हा करार करताना पालिकेला ज्या काही त्यांनी सवलती द्यायच्या होत्या त्या सवलतींचा कुठेही उल्लेख करण्यात आला नाही, त्याच्यामध्ये बदल करण्यात आला, प्रीमियमच्या रकमेमध्ये बदल करण्यात आला. त्यानंतर ही म्हणजे मुळात जो ठराव मंजूर होता पहिला तो रद्द झाला, तो निरस्त करण्यासाठी सभागृहाकडे पाठवला, त्याचं पुढं काय झालं माहिती नाही, परंतु पुणे महापालिकेने कोकण मित्र मंडळाबरोबर करार केला. आता याच्यात किती बेड्स होत्या त्याप्रमाणे ते नागरिकांना मिळाले की नाही, पुणे महापालिकेला मिळाले की नाही, हा भाग आणखी वेगळा आहे, कारण त्याच्या बाबतीत माझ्या स्वतःच्या तक्रारी आहेत. आणि असं केल्यानंतर मग कोकण मित्र मंडळाने सदर जागा ही सह्याद्री हॉस्पिटलला दिली. दरम्यान आता मी असं ऐकतोय की त्याच्यामधले जे ट्रस्टी होते तेही बदलण्यात आले, त्याच्यातही मोठे घोटाळे आहेत, हा भाग आणखी वेगळा. सह्याद्री हॉस्पिटलला देण्यात आल्यानंतर सह्याद्री हॉस्पिटलने 2010 साली किंवा त्याच्या आसपास आणखी एका खाजगी एंटिटीला ही जागा भाड्याने किंवा म्हणजे त्रयस्थ हक्क निर्माण केला. आता हा हक्क आणखी एका थर्ड पार्टीशी म्हणजे ओंटारियो का ओंटारियो पेन्शन प्लॅनशी झालेला आहे. हे सगळं इतकं बेकायदा आहे ना. आणि पालिका पहिला व्यवहार असताना काय करत होती, पालिकेचे अधिकारी काय करत होते, नर्सिंग होम ॲक्टनुसार या सगळ्या गोष्टीवर नजर ठेवण्याची आणि पालिकेची जागा म्हणूनही त्याच्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी ही पालिकेची होती, तरी पालिकेनं काही केलं नाही. आणि आता मात्र पत्र पाठवलं आहे, ही जागा पालिकेची आहे, पालिकेच्या मालकीची आहे, याचा वापर जनहितासाठी झाला पाहिजे, त्यामुळे ही जागेचा गैरवापर झाल्याने ही जागा महापालिकेने परतच घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये जे काही घोटाळे झाले त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे. आता मुळात हा प्रश्न असा आहे की हे काही एकटं आहे का, तर अजिबात नाही. पुण्यामध्ये असा अनेक जागा वेगवेगळ्या कारणासाठी इतरांना दिलेली आहेत, त्याचा गैरवापर होतो आहे, पालिकेच्या अधिकाऱ्यांना ही माहिती आहे, तरी संगनमतामुळे तो गैरवापर सर्रास चालू आहे. आता तरी नव्या आयुक्तांनी या संदर्भातली श्वेतपत्रिका काढून या सगळ्यांचा वापर गैरवापर कसा चालू आहे याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे आणि असे सगळे व्यवहार रद्द केले पाहिजेत. दरम्यान ज्या सह्याद्री हॉस्पिटल, कोकण मित्र मंडळ आणि पालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी पालिकेचं नुकसान केलं, पालिकेचं नुकसान होईल अशा रीतीने वागले, त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि हे हॉस्पिटल पूर्ववत, ही जागा पूर्ववत पुणे महापालिकेच्या ताब्यात आली पाहिजे, तरच पुण्यातल्या लोकांना न्याय मिळाला असं म्हणता येईल. अन्यथा हेच गैरप्रकार, असेच गैरप्रकार चालू राहतील. ५,४०० कोटी म्हणजे जवळपास ५४ अब्ज रुपयांची जागा हा व्यवहार आहे. हा पालिकेच्या जागेवर झालेला आहे. पालिकेला त्याच्यातनं काही मिळाले नाही, किंबहुना काही रुग्णावर सुद्धा उपचार झालेले नाहीत. अशा स्थितीत जर अधिकारी केवळ आता जी नोटीस पाठवली त्याच्यामध्ये गंमत अशी की जो पहिला ठराव मंजूर झाला होता, जो निरस्त करायला पाठवला होता, त्या ठरावाचाच उल्लेख फक्त या करारनाम्यामध्ये आहे. म्हणजे हा संपूर्ण व्यवहार हा बेकायदा आहे. त्यामुळे आता तरी पुणे महापालिकेच्या आयुक्तांनी जागं व्हावं आणि हा व्यवहार रद्द करून बेकायदेशीर वागणाऱ्यावर, बेकायदेशीर जागा बळकावण्यावर, बेकायदेशीर त्याच्यावर पैसे उभे करणाऱ्यावर फौजदारी कारवाई करावी, अशीच पुणेकरांची मागणी आहे.